नमस्कार माझे नाव संग्राम यत्ता सर्व माझ्या शाळेचे नाव जिल्हा पातशा देवस्त्री माझ्या पुस्तकाचे नाव कथा अश्विनी विश्वास डोंगरात दडलेले एक सुंदर गाव होते गावाच्या एका बाजूला सुंदर जंगल होते त्या त्या जंगलात खूप प्राणी राहत होते पण ते कोणालाही त्रास देत नव्हते तेथे एक छोटासा पण स्वच्छ पाणी असलेला ओढा एक झरा आणि सुंदर तलाव होता ते पाणी सारे गावातले लोक वापर वापरत व वा तलावातील पाणी सारे प्राणी पिण्यासाठी વંઘોળ્યા અંઘોળી સાટી વાપરત અહી સી છિચ્યા અે પણ ગંમત અશી હોતી કી કઈ ખોડી કરાયેલા સવય પણ સાતી મુલેસો ખેડત પયા પહી પકડા પકડી અનેક ખેડ ખેડત માણે પ્રાણી આપીપ્રમાણે ખેત વજ્જા કરત એક હત્તીરોજ આપે વેડવત કર ખેડત પિલા પણ ખૂબ કાહી શિકવત असे दुसरे प्राणी ही तेथे एक असत ते भांडत नसत प्रमाणे राहत मज्जा करत असत हत्ती सर्वांच्या अंगावर पाण्याचे खबारे उडवत असे सारे सारे जोर जोर जोराने असत पाण्या खेळत एकमेकाच्या अंगावर पाणी उडवत अशातच पाऊस सुरू झाला ब अज अजूनच त्याची मस्ती सुरू झाली वाघ सिंह हरिणचित्ता साबार पाण्यापासून लाल मुंग्या काळ्या मुंग्या फुलपाकरू मद मधमाश्या काव्या चिंनी मोर लांडोर ही अनेक प्राणी एक असत खेळत आपला वेळ घालवत असत व भूक लागली की आपल्या घराकडे परत सुटत असे नेहमीच त्याची दिनचर्या होती त्या सर्वांना पाहून गावातल्या सारे लोकांना पण आनंद होत असे व त्यांच्या एकीक कौतुक वाटत असे बरेच दिवसापासून होत होत पण आचार्य एक दिवस असा उजाडला की नेहमीप्रमाणे हत्ती व त्याची पिल्ले तलावाजवळ आली व त्यांनी કાર્યક્રમ નિત્ય નિયમ પ્રમાણે બરા પણ કોણ સારા શુકુટા તેમના આશ્ચર્ય વાટલે હોતી વે એક વિચારો लागले પણ કોના काहीच माहिती नव्हते म्हणून म्हणून ने सगळे जंगलात गेले पण काय सारे जंगल शांत होते कोणी बाहेर नव्हते आवाज नव्हता हत्तीला खूपच मोठा प्रश्न पडला तेवढ्यात त्याला एका कोपऱ्यातल्या झाडावर आवाज आला त्याने व पाहिले व त्यांना विचारले आज काय झाले सारे शांत का तेव्हा त्याला कारण कळले की रोज पाण्यात खेळून सगळ्यांना सर्दी झाली होती व म्हणून कोणी घराबाहेर पडले नव्हते तेव्हा आता काय कर करा करावं याचे हा विचार सारे करत होते खूप विचार करून असे ठरले की छान घरगुती उपाय कर करावं व याचा व सर्वांनीच एकमेकांना मदत करायची त्यानुसार सर्वात लाकडे गोळ्या करून शेकोटी करून